नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
आम्ही आहोत पुण्यात हिंजेवाडीला. आता सकाळचे नऊ वाजले. ब्रेकफास्ट तयार आहे. पराठे आहेत
हम्म.
आणि दही,
आणि चटणी.
चटणी पण आहे. चटणी पण छान आहे.
एअर बी एन बी थ्रू हा फ्लॅट आम्ही दोन दिवसासाठी रेंटवर घेतला आहे. गोदरेज प्रॉपर्टीजमध्ये थ्री बी एच के हा फ्लॅट आहे. आम्ही सर्व आणि मितालीचे आईबाबा इथे एका खास कामासाठी आलो आहे. सोहमला मिस करतोय, कामामुळे त्याला यायला नाही जमलं. हे बघा, आमच्या इराची तयारी पण झाली आहे. हिंजेवाडी फेज वन इथल्या पार्क डिस्ट्रिक्ट या प्रोजेक्टवर आता आम्ही आलो आहे.
इथे आम्ही का आलोय ते आता सांगते. आजचा दिवस खास आहे, निनाद आणि मितालीसाठीच नाही तर आम्हा सर्वांसाठी अगदी खूप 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 स्पेशल असा आजचा दिवस आहे.
कारण या ठिकाणी निनाद आणि मितालीने फ्लॅट परचेस केला आहे आणि त्याचं आज पोझिशन मिळणार आहे.
आमच्या टाईम स्लॉटप्रमाणे या ठिकाणी पोचलो आम्ही. सर्व काही तयार ठेवलं होतं त्यांनी.
इथे खाली चावी हँडओव्हर करतायत आणि मग वर फ्लॅटवर जायचं.
वाव.
पोझिशन प्रोसिजर कालच झाली, म्हणजे सह्या वगैरे सर्व घेतल्या कालच. आणि हे आता आम्ही आलो फ्लॅटवर पहिल्यांदाच. हिंजेवाडी Pune फेज वनला हा प्रोजेक्ट आहे. लिव्हिंग रूमला अटॅच ही बाल्कनी आहे. आधी इथे चालू. किती सुंदर आहे बघा, इथून व्ह्यू किती छान दिसतोय.
खूप सुंदर आहे.
हे आपलं
वाव. हे बघा, हे बाल्कनीमधून हा व्ह्यू आहे. हे ना
समोर हा हा हॉल आहे.
चेअर आणली की तसल्या सात चेअर येत, दहा टेबल आहेत.
समोरच हॉल आहे. आणखी काही अम्युनिटीज आहेत, त्या एक्सप्लेन करतायत त्या मला. हा ड्राय एरिया आहे वॉशिंग मशीन वगैरे ठेवण्यासाठी.
हा असा व्ह्यू आहे ना,
मेन रोड आहे आपलं.
इथून पण व्ह्यू किती सुंदर आहे. आणि त्याने सांगितलेलं तसंच दिलंय सगळं, म्हणजे काहीच नाही, सगळं सुंदर. बघ बाबू कशी राहिली आमची.
बाहेरच्या हॉलला लागूनच हा इथे ओपन किचन आहे. या सर्व ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत, म्हणजे किचन तयार करूनच दिलं आहे. या ट्रॉलीज बिल्डरकडूनच बनवून दिल्या आहेत.
असं वर पकडायचं. हा,
नंतर एक कॅमेरा फिरवून पूर्ण घराचा व्ह्यू दाखवते. आता आम्ही जसं फिरतोय तसं मी कॅमेरामध्ये सर्व कॅप्चर करते.
ही जी जागा आहे ना ती मायक्रोसॉफ्टने घेतली आहे आणि या हा आपला मेन रोड आहे. इथून आम्ही आता आलो ना.
तो मॉल ना, ते पी व्ही आर वगैरे दिसतंय तिथे.
आणि साईन.
मॅकडॉनल्ड.
हे त्यांनी गिफ्ट दिलंय.
टूल बॉक्स आहे.
आणि हे चॉकलेट्स आहेत.
म्हणजे डायरेक्ट कोणी राहायला पण येऊ शकतं कोणी.
हा, डायरेक्ट रेंट वरती चढवू शकता तुम्ही किंवा डायरेक्ट राहायला यायचं तर या.
रेंटवरती पण चढवू शकता. बाकीचं फर्निचर थोडंफार विकत पण घेता येतं ना.
हो.
किचन मेन केलेला असला ना.
हा, हे बनवून दिलं की काय मग सेमी फर्निश्ड म्हणून देता येतो रेंटवर.
हो, आणि हे शे हेगडी पण दिली ना त्यांनी.
शेगडी आणि चिमणी दोन्ही.
अच्छा, चिमणी पण दिली आहे. हा व्हिडिओ डोअर फोन.
जे आहे ना इथे आपलं हे, कारण मग आता आपण पण कशी आहे घातले नाहीये. दुसरी साधी चावी इकडे लागते, कार्ड इकडे ठेवलं तर त्यांनीही होतं.
आता पूर्ण घराचा एक व्ह्यू दाखवते एडिट न करता. हा थ्री बी एच केचा फ्लॅट आहे. हा लिव्हिंग रूम आहे, त्याला अटॅच किचन आहे, सेमी फर्निश्ड आहे. हे अशा ट्रॉलीज किचनमध्ये बनवून दिल्यात बिल्डरने. इथे हा ड्राय एरिया आहे. इथे वॉशिंग मशीन ठेवू शकतो आपण, एक छोटीशी सिंक पण बसवू शकतो. ड्राय बाल्कनी व्यवस्थित मोठी आहे आणि आपलं मेन अट्रॅक्शन म्हणजे इथे बाल्कनी आहे मोठी. त्यानंतर इथे हा पॅसेज एरिया, तिथे बेसिन आहे, हा कॉमन बाथरूम. इथे हा फर्स्ट बेडरूम, याला ॲम्युनिटीज इथून दिसतात, म्हणजे ॲम्युनिटीजचा व्ह्यू आहे इथे. या सर्व बिल्डिंग्सचा हा एक कॉम्प्लेक्स आहे. त्यानंतर हा आहे दुसरा बेडरूम, म्हणजे मास्टर बेडरूम आहे हा. त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. इथे असं आपण साईडला बसू पण शकतो, ग्रॅनाईट टाकले आहेत त्यांनी. त्यानंतर हा थर्ड बेडरूम, इथून ही मोकळी जागा व्यवस्थित दिसते आहे बघा. ही जागा मायक्रोसॉफ्ट या कंपनीने घेतली आहे, त्यामुळे तिथे कुठलंही रेसिडेन्शियल बांधकाम येणार नाही आहे. या बेडरूमलाही अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि इथेही लिव्हिंग रूमला अटॅच बाल्कनी आहे बघा, आता तुम्हाला जवळून दाखवते. आणि तिथून हा आतला ॲम्युनिटीजचा व्ह्यू आहे. हा असा पूर्ण फ्लॅट दाखवला तुम्हाला. आता फ्लॅटच्या बाहेर बघूया काय ॲम्युनिटीज आहेत. इथे फायरप्रूफ लिफ्ट आहे, म्हणजे आग लागली तरी तुम्ही त्या लिफ्टने खाली जाऊ शकता. तसं टेक्निक बनवलं आहे त्याचं. म्हणजे स्टेअरकेसच्या समोरच इथे हा फायर एक्झिट डोअर आहे.
एक मिनिट. आणि इथे पण एक लिफ्ट आहे आतमध्ये.
हा, अच्छा,
हा,
कुठे?
तर ह्या हे फायर प्रूफ केलंय.
अच्छा,
हे पूर्ण जाड भिंती सगळ्या असतात. आग वगैरे लागली तर इकडे येणार नाही, म्हणजे इथून खाली जाऊ शकता तुम्ही.
इकडे येणार नाही.
आणि हे डोर नेहमी बंद राहतो.
आणि हा समोरचा डोअर आपला नेहमीचा.
हा, हे नेहमीचे आपले लिफ्ट आणि हे फायरच्या ह्याच्यात वगैरे इथे.
हा, हे मस्त आहे.
गुड, म्हणजे हे तर वेगळं वाटलं मला.
हा, ते दाबलं की हे ओपन होतं, मग इथूनच कचरा खाली टाकायचा. तर ही पाईप आहे, ती सरळ जाऊन खाली जमा होते कचऱ्याच्या ह्याच्यात.
हा, म्हणजे असंच रोज आपल्याला असंच करायचंय.
हा, हे म्हणजे सकाळचा काहीतरी टाइम असतो, तेवढ्या टाइमात ते ओपन ठेवतात.
हं. हं. हे ते आपलं आपल्या बोटानेच उघडत असेल ना, म्हणजे तुम
हे हे नाही, टायमिंग आहे, कोणी दाबलं तर हे बटन दाबायचं, ड्राय आहे की वेट आहे त्याप्रमाणे मग हे अनलॉक होईल.
टायमिंग आहे,
हे बघ, इथे इन्स्ट्रक्शन लिहिले
गार्बेज
लिहिलेले
आहेत.
लिहिलंय.
मी नाही बटन.
घेऊन ठेवलं मी.
इथे काय काय सिस्टीम्स आहेत ते निनाद एक्सप्लेन करून सांगतोय. नंतर आम्ही खाली उतरलो सोसायटीमध्ये. इथे काय काय ॲम्युनिटीज आहेत ते बघूया. इथे हे इंडोअर गेम्स आहेत, म्हणजे carrom, table tennis, pool table वगैरे.
हो, ते मिक्स कोर्ट आहे ते. तर टेनिस, बास्केटबॉल सगळंच आहे.
हम्म.
बॅडमिंटनसाठी एरिया.
ओके. हां, आणि इथे स्विमिंग पूल
हा, इकडे
खाली खाली बघा.
हो.
ते छोट्या
जाऊया मग वरती एकदा जिम बघून येऊया.
ठीक आहे. ही सोसायटी आमची आणि क्लबच्या समोरून मी जिम आहे.
रूम्स असतील.
आपला फ्लॅट इथून दिसतो का?
नाही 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 आपला एक
इथे ही जिम आहे.
हा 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 फुटबॉल आणि क्रिकेटसाठी आहे.
हा बरोबर.
हम्म.
हा
हा, इकडे क्रिकेटचा पिच दिलाय, इथे बॉक्स क्रिकेट खेळू शकतो किंवा
अच्छा, हा बरोबर बरोबर.
इथे मी बघितलंय बऱ्याचशा सोसायट्यांमध्ये खूप सुंदर सुंदर गार्डन्स मेंटेन केलेले आहेत. मला वाटतं इथल्या हवामानाचा पण फरक असेल, कारण इथली फळं फळं झाडं फुलझाडं नेहमी अशी बहरलेली असतात.
इथे याच ठिकाणी हे स्केटिंग गार्डन आहे. झोपली बाबू,
इकडून मध्ये लॉन मध्ये
दोघे भाऊ भाऊ. बऱ्याचशा I T कंपन्या आहेत इथे जवळपास. ही विप्रो कंपनी आहे. सगळ्या अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत इथे ना.
पाच मिनिटं पण नाहीये. हो हो
अच्छा, इन्फोसिस त्याच्या पुढे.
हा, जरासच नाही, असं जा. हा, तिकडे जरा वेगळी चांगली झाड वन वगैरे ती करू शकतो.
इकडे तो झोपाळे लावून.
अहो, या इकडे बसा. माणसांसाठी झोपाळे.
हा हा.
नाही, हे मोठ्या माणसांचे.
वातावरण पण खूप छान थंड आहे. इथे मस्त गार्डनमध्ये बसून गप्पा मारल्या आम्ही. मितालीचे आईबाबा पण आहेत, तर आमची पिकनिकच झाली.
इथे जास्त जागा वाटते. हो.
त्यानंतर इथे कम्युनिटी हॉल आहे, ॲम्फी थिएटर आहे.
हा अँफी थिएटर आहे.
ओके,
प्रोग्राम वगैरे काय करायचं इथे बसायचं.
तयार व्हायचंय ना अजून?
हा हे हा हे व्हायचं आहे. आणि हा बिझनेस सेंटर आहे.
हां
तर वर्क फ्रॉम होम करायचं असेल तर इकडे ए सी आणि इंटरनेट आणि टेबल खुर्ची आणि मीटिंग रूम्स वगैरे इकडे असणार.
हां, अच्छा.
तर काय आपली मीटिंग करायची आहे कोणाशी वगैरे तर हे वापरू शकतो.
हां.
इथे बघ ना, साईडला कसं केलंय त्याने.
संध्याकाळ झाली आम्हाला इथे आणि मग आपापल्या गाडीने मग फ्लॅटवर आलो. जाताना इथे वाटेत कन्नू की चाय हे चहाचं एक दुकान आहे.
पाच पीसची बकेट येते. आपण किती जण आहोत?
मग ते एक बकेट घेत घ्यायचं.
मस्त गरमागरम चहा आणि समोसे मिळतात इथे. तर मग आम्ही इथे थांबलो. वरून पेरी पेरी मसाला घातलाय.
गरम आहे एकदम.
आम्ही इथे खाऊन घेतलं आणि बाकीच्यांसाठी पॅक करून घेतलं समोसे आणि चहासुद्धा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमधून आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.